Daryapur तालुक्यामध्ये यावर्षी प्रथमच एक महिन्यामध्ये नको एवढा पाऊस आल्याने सर्व तालुका हा जलमय झाला होता. म्हणूनच तालुक्यातील विविध संघटना, पक्ष आदींनी दर्यापूर तालुका ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीचे निवेदन एस डी ओ तहसीलदार यांना सादर केले होते. मात्र शासन निगरगट्ट असल्याने कुठल्याही संघटनेची किंवा पक्षाची दखल शासनाने घेतली नाही. म्हणूनच शेतकऱ्याविषयक विविध मागण्यांकरिता शेतकरी पुत्र पवनराजे वानखडे यांनी शासन दरबारी निवेदन देऊन आपण अन्नत्याग आंदोलन करणार आहोत अशी दहा दिवसा अगोदर निवेदन दिले होते. मात्र त्याला सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली व म्हणूनच अनंत चतुर्थीला सकाळी बारा वाजता पवनराजे वानखडे हे आपल्या कार्यकर्त्यांसह महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसले असून त्यांचा दुसरा दिवस आहे. मात्र ते समस्या सोडल्याशिवाय अन्नत्याग आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी युवक काँग्रेस सरचिटणीस इंजिनियर नितेश वानखडे यांच्याजवळ व्यक्त केली. संबंधितांनी अधिकाऱ्यांशी बोलणं सुद्धा केलं, मात्र त्यावर काहीही तोडगा निघाला नसल्याने आज दुसरा दिवस आंदोलन सुरू आहे. उपोषण अन्नत्याग आंदोलन दरम्यान नांदेड बुद्रुक विजू भोंगळे हे सुद्धा त्यांच्या समवेत बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या कापसाला बारा हजार रुपये भाव द्या, सोयाबीनला सात हजार रुपये भाव, दर्यापूर तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, शेतीविषयक औषधी खतावरील जी एस टी ही माफ करण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट विमा मिळावा अशा विविध मागण्या त्यांनी केल्या. अन्नत्याग आंदोलन मंडपाला खासदार बळवंत वानखडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, कांचनमाला पाटील गावंडे, बाळासाहेब हिंगणीकर, इंजिनियर नितेश वानखडे, कुलभूषण पाटील यांनी सुद्धा भेट देऊन त्यांनी पाठिंबा दिला. या दरम्यान दर्यापूर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथील medical officer doctor Tirupati Rathod यांनी अन्नत्याग आंदोलनाला भेट देऊन पवनराजे वानखडे यांचे मेडिकल केले व वजन थोडे घटले असल्याचे सांगितले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.